नमस्कार आणि येऊकर एडवोकेट ऍडव्होकेट शैलेश गमस सोशल वर्कर आईज ह्या पत्रकार परिषदेत सगळे हंगा आयल्या बद्दल सगळ्यांचे देव बरे करू म्हणतात आणि आईचे विषय आज तुमच्या मुखार मांडा आईच्या आम्ही पळतां गोन उजो कसो पेटलेलो असा ह्याच उज्याच्या धुळ्यान म्हणजे जो धूळ येता पण उज्याचा धुंवर या धुंवर शो घडामोडी काडामोडी, शिजत असतात या थोड्या शिजलेल्या काडामोडी, आज हा तुमच्या मुखार दोन असे विषय हडत जे जे आईचे डेटी खूप गरजेचे हे खूप दिसापासून असे चालू चालू राहून आलेलेले इश्यू म्हटल्या हॉस्पिटल्स आम्ही पळले आमच्या या सो, सोशल मिडिया मिडियाच्या माध्यमातून हाय पळले की हे जे मणिपल हॉस्पिटल असा त्याच्या बाहेर खूपशे लोक जमा झाले आणि त्या लोकांनी एकूत ठेरा धरलो की ह्या हॉस्पिटलात कॉमन म्हणजे जे सामान्य लोक असा ह्या सामान्य लोकांनी या हॉस्पिटलात कारण ह्या हॉस्पिटलात खंय मर्डर जातात मर्डर जातात असे लोक उलयतात बिलांचे खूप डोंगर जातात दुयासा दुया थंयसर त्या जाता आयज खायच हो प्रश्न असा असं हॉस्पिटल लोकांच्या मड्यांचे गरीब लोकांच्या घामा कष्टाच्या पैशांचे मेनेजमेंट कसे काय चलय आणि हा एक प्रश्न विचारूक सोदता या तुमच्या माध्यमातून या सगळ्या जे डॉक्टर डॉक्टर हे मनीपॉर हॉस्पिटल सजेस्ट करता करतात तुमकन मेळा ह्या हॉस्पिटलातल्या आणि ह्या हॉस्पिटलात गेले जशे थंसले लोक जशे उलट एटी पर्संट खेळ स्वर्गात काय काही पावले आय डोंट नो पण जग सोडून गेले ह्यांच्या दुष्काळजीपणामुळे भरपाक जाय भरपूर असे हंगा सिद्ध झालेले आसा आणि हे हा तुमच्याकडे खऱ्यांनीच मागता हे मॅनेजमेंट जे असा पहिले मॅनेजमेंट हेजेर सगळ्यांनी कारवाई करू जाय या सरकारान कारवाई जाय आम्ही झाले काय डॉक्टरांना ब्लेम करतात पण डॉक्टरांना इंस्ट्रक्ट करपी जे मॅनेजमेंट असा कोण सांगतलो कारण ही बिलां वाढव हे नाका ते टेस्ट करप पाचशे पाचशेचे टेस्ट पाचशे पावटी करून घेवप हे सगळे मॅनेजमेंटाचे काम लोकांचा घामा कष्टाचा पैसो हे लोक लुबाडतात हे व्हाईट कॉलर चोर आयका दर्जा दिता व्हाईट कॉलर चोर हे गरिबांच्या पैशांच्या पुस्तक आपली बॉल्सं भरतात आणि लोक मेले काय त्या हॉस्पिटलात हाडून बॉन्सर दवरतात म्हणजे किडे म्हणून प्रू किंवा करूक सोदता कोणाचो हात असा तुमच्या माथ्यार जे तुम्ही हॉस्पिटलांनी बॉन्सर हाडटात आज आम्ही पळतात सैटी झाल्या थर पोहोचल अजून खेळ थंय थं सर आता हॉस्पिटलांनी सर म्हणजे लोकांक जगव दिवचे ना काय एक प्रश्न असा आम्ही सगळ्या लोकांनी मिळून व सरकार हांगा हाडलेलो असा तो फाल्यां रुलींग आसूं ऑपोजिशन आसूं कोणू आसूं हे जे आमदार असा ह्यांना आम्ही हांगा हाडलेले आसा तर आयज या चाळीसू आमदारांक माझा प्रश्न असा हे जे आमचे गरीब लोक मरतात ह्या लोकांच्या हे जे थोडे मॅनेजमेंट यांच्या दुष्काळजीपणान हेचेर तुम्ही ऍक्शन घेतले आयज हा हेल्थ मिनिस्टरक विचारता सु सुमोठो कॉग्निशन किती असॉस्पिटलाचे थर ओपनली प्रेस बाईट जाता लोकांच किती कर तू हेजेर हे आमक सांगचे आणि खय ना खय गोयकारांक विश्वास दिवचो की ह्या हॉस्पिटलात वचत जाल्यार तुमका काय जावचे ना नजर हाव मागता असल्या हॉस्पिटला बॉयकॉट करपाची गरज आसा हो <coughs> <coughs> जालो एक विशय आता माझो दुसरो विशय हांगात तुमच्या एका प्रेस माध्यमाचेर हांव म्हाज्या गाडयेंतल्यान एक लायव्ह व्हिडियो केल्लो कदाचित तुमी पळयला आसतलो हे आमच्या जनतेने आमच्या विवरांनी पहिला असलो रायबंदरा रस्तो आणि आम्ही सगळे जणां नोहेंबरां बेस्ट जाऊ आजच्या पहिली नॉवॅना जावची जा आ कितके तरी भावराती लोक ज्यांच्या मनान देवा बद्दल श्रद्धा असा ज्यांच्या मनान देवा बद्दल जो त्यांचा भाव असा देवाचेर जो विश्वास असा ह्याच्या खातीर रात दीस चलन सुद्धा लोक येतात मोटारसयकली लोक येतात कारिंनी लोक येतात लो आणि जो रायबंदरचा रस्तो असा चलोवपाचो म्हणजे चलोन सुद्धा वचपाचो लायकीचं दवरलेलो ना आयज म्हाजो दुसरो प्रश्न असा आमकां हो रस्तो मेळतलो काय हो सरकार जो आमचो असा ह्या भावराती लोकांक हे जे हे जे कोण हे जे अख्ख्या गोयभरांच्यान अख्ख्या देशभरांच्या आणि इवन देशांच्यान सुद्धा जे लोक आमच्या देशात येतात फक्त एक भावरात म्हणून एक देवाचेर विश्वास म्हणून तो विश्वास तुम्ही दवरतल्यात काय काय ह्या रस्त्यांनी येऊन त्यांची तुम्ही वाट लायतले जर ॲक्सिडंट जो कोण मेलो असली परिस्थिती खातीर असले का, का जायना आम्ही व्यवस्थित गोयच्या साहेबाचे फेस्त व्हडा उमेदीन आणि मोठ्या धाम धुमकां करतले हे सिद्ध करपाक रोड म्हाका या फेस्ताच्या पहिली कंप्लीट हे माझे दोन विषय आले तुम्ही पहिला विषय घेतला हॉस्पिटलाचो इवन सी जीएमसी पेशंटाचे जे बरोबर राहतात फॅमिली त्यां मनीपालात वचून टेस्ट करून हाड म्हणतात जीएमसीकडे हे टेस्टिंग मशीन ना जीएमसी आमचो विश्वजीत राणे सांगतात की आमची आमची हॉस्पिटला आसा आमचे कडेन सगळी मशिनां असतात तरी सुद्धा जर हे मॅनेजमेंट हे मॅनेजमेंट आता सांगले हांगा खंय तरी सेटिंग असा ही सेटिंग बंद जाऊन जाय असली जी करता पळय जे डॉक्टर्स जे असल्या मॅनेजमेंटांक सपोर्ट करता या डॉक्टर्सांक सुद्धा रेस्ट्रिकेट करून जाय सर असं असा की मेडिकल मेडिकलातले डॉक्टर प्रायव्हेट हॉस्पिटलांनी वचून ते, ते चेकअप करतात किती आणि त्यांचे बेनिफिट कोणाक ते डॉक्टर डॉक्टर किती करतात जीएमसीतले ते वचतात टेस्ट करतात आत्ता हा सांगले या प्रश्नचं उत्तर परत एकदा दिवा मेडिकल कॉलेज आजच्याकडे पुरे मॉर्डनेट टेक्नॉलॉजीची सगळी मशिनं आसा इतके असून सुद्धा जर हे लोक भर प्रिफर करतात सगळ्यांनी समजून घेऊन हा मोठे स्कॅम चालू असा नोंद झाला हे चालू असूक कारण एक जो कोण गरीब मनीस विश्वास करून आणि हे जर असले डॉक्टर असली जर भानगडी करता असली जर कामं करता तर माझी मागणी आरकाराकडे सरकारन स्टिंग ऑपरेशन करची इवन तुम्ही एक क्लिपिंग दाखवचे जे ओरिजिनली घडतात ते आणि या डॉक्टर वन एक एक लेसन शिकोव बाकीचे सगळे डॉक्टर शादूर राहतले लोक प्रायव्हेट हॉस्पिटल जो ते इन्शुरंस जोपर्यंत असा पण तोपर्यंत पेशंटक ट्रीटमेंट गावता तसं तुझा इन्शुरन्स बॅलन्स सोपला काय पेशंट सोपला हेच हा उलय म्हणजे इन्शुरन्स त्याचा थंय दवरता आणि गरज नसताना कसल टेस्टी करता तुम्ही मनीस जो बरं असता मनीस जो घरा यो असता तुम्ही आणि पंधरा दिस थे ऍडमिट करता नाका ती दुव्यासाची नावं सांगून हे हाय माझ्या स्वतः दोड्यांनी पहिलेले असा म्हणजे हे डॉक्टर जे असते पण हे डॉक्टर बा, कमी आणि तरी एका मॅनेजमेंटचे एजंट जाऊन बसलेले आहेत या एजंट जाय जर गोयकारांचा जीव जर असा असे जर आमच्या भावात हे माझे भाव सगळे जे कोण बापडे गेले ते रडताले थर पहिला खूपशे व्हिडिओज लोकांना रडयतात तुम्ही आणि त्या लोकांनी कसं तरी थर हे करू तुम्ही बॉन्सर करता म्हणजे तुम्हाला खबर असा तुम्ही केले कृत्य व्हाट तुम्ही ते फटींगपणा थंसर ना गोष्टी केल्या म्हणून तुम्ही बॉन्सन हाडल्या हा मागता या विश्वजित राणे असली जी मेडिकल यांची लायसनं कॅन्सल करतात डॉक्टर डॉक्टरचा एजंट असता जसो प्रश्न असा पण त्याचे आणि हाय उत्तर देऊन गरज ना नाही प्रश्नांनी त्याचे उत्तर दिले डॉक्टर डॉक्टरचा एजंट असतो कारण त्यांना दोघांचे चलता नी हा म्हणता गरीबा बरोबर हे खेळणा का लोक तुमका देव म्हणून तुम्ही राक्षस झालेले असा आयच्या डेटी ट्रायव्हेट हॉस्पिटल आणि गोवा जे आमचे जीएमसी त्यांचे जी कनेक्शन किती असं आहे पण कनेक्शन ना तुम्ही इज अपर साईड कनेक्शन <coughs> अपर सॅड कनेक्शन एक हे असा डिटेल त्याचे स्टडी ना पण जे एक डॉक्टर भाय हॉस्पिटल तुका सजेस्ट करता भले हॉस्पिटल आणि ज्या पेशंटात ना हा माझ्या वयान उलता मला असे असे सांगलेले जेव्हा हा बिलीव करचे ना बिलीव करचे ना म्हणजे थर्ड क्लास लेवलाचे हे डॉक्टर प्रायव्हेट हॉस्पिटलातले हंगा म्हणजे मनशाच्या संबंध ना मनीस ना फिकर पडलेली ना माझ्या आईच्या आत्याबरोबर जी गजल घडली ह्याच मणिपाल हॉस्पिटलान काही वर्सां फाटी आज हा तुम्हाला सांगता तो ब्लॉक्स असा पण त्या अर्जंट घालचे पडले स्टँड घालचा अर्जंट आणि ऍडमिट केले स्टँड घातलो सकाळी रातचे माझे आते एक्सपायर झाले म्हणतो हार्ट अटॅक येलो अरे जर स्टँड घातलं बाईच्या घावात हार्ट अटॅक असले थर्ड क्लास नालायक डॉक्टर जोपर्यंत या हॉस्पिटलांनी असा ये चोर यांच्या चो सर्टिफिकेट चॅक करपाची गरज असा आणि बेनिफीट कोण जातो बेनिफीट मॅनेजमेंटात जातो हॉस्पिटलात जातो कारण हे लोक हा जोडून बसले अमर लोकांचं जीव किंवा लोकांची सेवा ना जे लोक करून उलयता पण त्यांची जर तू खोलाय जर स्टडी करीत तर कळत त्याची बघ्याची आवय गेली आयुष्यभर जर त्याचा खांबो अस जे जे तकली दोन तो बाबा आपले प्रॉब्लेम सांगतालो खरी आवयचे हेतून असलो ती आवय त्या ना झाली या नालायक लोकां खात्री या लोकांक धोडो शिकोवच जाय या सरकारान कठोर कारवाई करपाक जाय हा मागता इवन तुमच्या मिडियांकडे स्टिंग सुद्धा ऑपरेशन करून हांका तुम्ही ओपन करपची हांका एक्सपोज करपची आहे गरज मेडिसिनात हातून एक बरे स्कॅम असतात असे ऐकू येतात सॉरी मेडिसिन मेडिसिन मेडिसिन्स आता तेच चाललेले असा त्याच्यान आम्ही वचपचे ना त्यांना स्टडीज आपली आम परत प्रेस सेकंड विषय घेतला तुम्ही तर असं असं त्यांना स्मार्ट सिटी त्यांना आम्ही उलयता था, त्यांना 1000 प्लस करोड रुपय त्यांना मोठा आणि आयसीडीटी पर्यंत रिबंदरची जी वाट लागलेली असत ते जर कशे पडला पण तो आयन लाइफ केलं माझे एक आमच्या त्याका रिपोर्टरच्या एजंट म्हणून असलो प्लस मोडून केना की रे तरी जातरी कंपनीची केबला लागली नसा तू जर बारीक जर वजन कोई झालं तुका विद्युत लाइन केबला त्याच्या अतिरिक्त स्मार्ट सिटीच्या नावावर काय केलेले ना स्मार्ट सिटी म्हणजे किती रोड जर तुम्ही करू शकता स्मार्ट <coughs> कसे असता जेव्हा पीडब्ल्यूडी तुका रोड तो फोडपास परमिशनं ती पण तीच पीडब्ल्यूडीच्या त्या वॉर्डरात ते, ते परमिशन लेटर त्या त्यांच्यानी एक क्लोज घातलेलो असता जसं तुम्ही फोडलो काम काय तो परत आसलो तसो दांबरीकरण करा आज रायबंदरची परिस्थिती ते होल मारल्या आणि वयर दाकणी घातल्या ते असे गटराचे असतात ते आणि तुम्हाला सांगता ऑलमोस्ट इतको इतको व्हडलो ट्रेंच असा हो वयर म्हणजे जर मोटरसायकल जर रातर तर तू समज जर हेल्मेट घालू ना तर त्याचा जीव गेलो म्हणजे ही स्मार्ट सिटी का स्मार्ट स्मार्ट किलिंग हे किलिंग। आज सांगपाची गरज असा आणि हा परत एकदा मागतलो या सरकारकडे नोयाना सुरू जी जा आमच्या खंच्या भावाक आमचा खोच भाव जो मोठे उमेदीन मोठे आशेन वडल्या गोया फेस्ताकता नयना त्यांचं खूपशो मागण्यो असतात जो तुम्हीच पुरे करू शकना त्यो मागण्यो मागच्या खातीर येतात कदाचित त्यांना विश्वास असा देवाचे की बाबा देवाकडे जर मागणी मागली तर देव जरी देतल तर मागण्यो मागून मागू जाय त्यांना बरो रस्तो तरी दिया जर त्यांना तुम्ही बाकीचे काही करू शकना नी एटलिस्ट रस्तो दिया फेस्ता पहिली पण प्रत्येक आमदार रिस्पॉन्सिबल असा पण पुर पुराय विश्वास असा पुरांस आमचो गोवाचो सीएम प्रमोद सावंत ह्यांनी प्रॉमिसू केलेले असा की के आपण फेस्ता पहिली तो रस्त्या करतो आणि जसे त्यांनी प्रोमिस केला आय बिलीव्ह दॅट ही डू दॅट वर्क आणि आज हा त्या रिक्वेस्ट करता मका आपल्या फिजानचे पळलेल्या ना एक तू तरी मका एक आश्वासन असे दी की बाबा होय फेस्ता पहिलि बोर रस्तो जातलो आणि कइच्यात आमचं पिलग्रिम जो असा म्हणजे तो बावरकी असा तो festa किचो चर्चिन एटलो नोवेनान एटलो त्यांचा कसो त्रास जावचो ना बाबूज पोहोचर रितले रिस्पॉन्सिबल पर्सन तू सो फार ही इज अ एल ए ऑफ दॅट कॉन्स्टिट्युंसी आणि ताण सांगलेले फाटी काम कंप्लीट करून दिता पण हा म्हणतो ते नाका वचना हा तका एकच क्वेश्चन विचारता तू येऊन तो रस्तो पहिला एकदा योन त्या रस्त्याचे लक्ष मार बाबा रस्त्याची परिस्थिती किने असा थंसर जे ते सिमिट घातलेले पण ते सिमेंट सिमिट पावसाच्या जो साधो पाऊस पडला तेतून व्हावून गेले म्हणजे कळपाक जाय कॉलिटी कसली ती आता एका स्मार्ट वर्क म्हणतो काय सब स्टँडर्ड वर्क म्हणतो हे सुद्धा बाबुशानच ठरवचे माझा प्रश्न जे तुम्ही डॉक्टरांबद्दल उलयताले जेव्हा खरं पेशंट दोतांकडे वयडीएस स्किमे बद्दल विचारता तर तुम्हाला दिसता डीडीएस स्कीम गोव्हर्मेंटच्या अंडर असता प्रायव्हेट हॉस्पिटल आणि जे डीडीएस स्किम स्कॅम चल स्कॅम असं सरकार ब्लेम करू जे सगळे प्लॅनिंग पण मॅनेजमेंट करता आणि थोडे डॉक्टर्स करता यू कॅनॉट ब्लेम मेडिकल डिपार्टमेंट ऑर मेडिकल हेल्थ मिनिस्टर फॉर हे जे सगळे चाललेले असा पण या मॅनेजमेंटा थ्रू चाललेले असा या मेनेजमेंटात शिक्षा दिवसात मागता आज विश्वजित राणेकडे तू हेल्थ मिनिस्टर असा तुझ्या नजरेक आणि कितके फावटी हाडून देतले आम्ही असल्या लोकांक जो लोकांचा जीव घेता आज तुम्ही पैतात लोक रस्त्यावर येऊन बोवाळ घालतात या लोकांक खैतरी न्याय दे म्हणता हा असल्या लोकांना काढून उडा एक प्रश्न अस याच दिसांनी आम्ही की काँन्ट्रवर्सीच्यात कॉन्ट्रोवर्सी येत असत आणि आता नोव्हेंबरात सेंट फ्रान्सिस झेव्हियरच फिस्ट असा एक कॉन्ट्रोवर्सी अशी येतात की एन ए टेस्ट करून सुभाष विलकरांनी मागला हे कसे पण पण कसे आता आम्ही कोणाक देव देव देवाची टेस्ट मागप ही तर माझा बिलकुल कबूल ना हा जर एग्री बी जायना आजपासून असे पहिली फाट घडा माझ्या हिसपान इतिहासात की देवाचा कोणीतरी डीएनए टेस्ट मागलो वीच इज व्हेरी बॅड कंडेम्प बी तसं काय हा कारण खूप लोक आज प्रोटेस्ट करतात आम्ही जाय बाबा अचानक असले जे वारे असा पण हे किद्याक आयले कशा खातीर आले आज तुम्ही पळतल्यात रस्त्यार स्कॅम्प आज तुम्ही सब स्टँडर्ड वर्क आज तुम्ही पळतलात हील कटिंग वयता थंड डिस्ट्रक्शन व पाड पडला कदाचित असले जो हे जे प्लेटफॉर्म्स आसा हे लोकांचे डायवर्जन तरी भटकोवच्या खातीर सुद्धा असू शकता सो लोकांनी शादूर लावण्याची गरज असा प्रत्येक जन जर असल्या हातून गेलो जर ते बाकीचे बाकीचे जे इशूज आसा पण हे सगळे सायटीक उरतले आणि हे लोक जे थोडे असा ज्यांना कॉर्पोरेट बिजनेसमॅन म्हणतात म्हणजे कॉर्पोरेटातले राक्षस तो फायदा डी एल एफ असून भुटानी असूनीव लोदा कोणी असुंदी हे लोक आपले मनसुबे पुरे कर अशेच खरी एंगेज करून आपली कामां करून काडटले सो हा हात जोडून मागता हिंदू आसतले मुस्लीम आसतले क्रिश्चन्स आसतले सीख आसतले कारण एकू सांगता आयज आमी शिवाजीक देव मानतात आमचा आराध्य सिकडे म्हणजे सिख जे कॉम्युनिटी असा ते गुरु न आपलं देव मानता मुसलमान असा ते पैगंबराक आपलं देव मानता हे सगळे मनीस तसेच सेंट फ्रान्सिस झेवियर तोय बी मनीस असलेलो ख्रिश्चन त्यांना देव मानता जर आम्ही शिवाजीक मानता न्ही तर आमच्या धर्माच्या लोकांना सुद्धा हे कबूल करून घेऊन जाय की त्यांच्या कॉम्युनिटीचं देव असा सेंट फ्रान्सिस झेवियर असा तो त्यांचा देव असुनी तेजे जर कोण असले उलयता तर त्याचा सपोर्ट माझ्या सारख्या मनशाकडल्या तर सांगू की सुभाष वेरेंकर प्लांट केला म्हणून हे मुद्दा सगळे विषय नाही माझा थॉट असे कदाचित असू शकता म्हणता म्हणजे ज्या अर्थात हे जे चल पण खरी पिक्चर असं असू शकता आता कोणी कोणाला आय हॅव नो अवेअरनेस अबाऊट ईट हा उलोवचो ना पण माझे म्हणणे इतकेच असं असले हातून जर लोक गेले तर बाकीचे जे इम्पॉर्टंट इशू आहात ते थंच उरतले पण सीएम किद्याक रिएक्ट जायना की सीएम किद्याक एक्शन घेना आणि होम डिपार्टमेंटाक किद्याक हे करिना तो किरे करिना ओपन ते सोड अजून बघा आपण आमच्या पोलीस डिपार्टमेंटाचे पुराय विश्वास ना हा हा तुमका म्हणता सीएम बदल सीएम होम मिनिस्टर ना सीएम सीएम काय तो हो, व्यवस्था फायनलाइज करना नो हो, ते सगळे सेक्शन कसे बाबा इंप्लीमेंट करता जायना ते पोलीस हो, पयता अकॉर्डिंगली पोलीस आर वर्किंग दे आर डूइंग देयर ड्यूटीज तेजेर हाव हो, काय हो, बोलू हो, शकना पण सी ए वन विधानसभेन ताणें बरें म्हणलें हय म्हणटलें ताणी हांव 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 म्हणता रावता तेणी म्हणटलें मागता त्यांनी ऍक्शन घेवची तेजेरूच न्हू तर जोय बी मनीस खंयच्याच देवाक कितें म्हणटलो तेजेर कठोर रिएक्शन एक्शन जावपाक जाय खंयच्याच एंगलांतल्यान हेंकां माफी मेळोंक जायना खंयच्याच एंगलांतल्यान हेंचेर बाबा मायेचो किंवां एक सॉफ्ट कॉर्नर हो खंय सरकारानूच दिवंक जायना

होच नी तर अजून सुद्धा जर कोण असा तर त्याचा शिक्षाही जात थँक्यू